नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात एक मोठा वाद चर्चेत आला आहे. आर्याच्या एका वादग्रस्त कृत्यामुळे तिला घराबाहेरचा रस्ता दाखवला गेला. यावर बिग बॉसचे बॉस ketan mangaovkar यांनी अखेर मौन मोडले आहे. चला तर मग जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम. सध्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात आर्या आणि निक्की यांच्यातील वादामुळे चांगली चर्चाही रंगली आहे. काही दिवसांपूर्वी आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली होती आणि त्यानंतर तत्काळ आर्याची रवानगी बिग बॉसच्या जेलमध्ये करण्यात आली आणि त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर असा निर्णय घेतला गेला की तिला घराबाहेर काढण्यात आले. या घटनेमुळे सोशल मीडियावर चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली. आर्या आणि निक्कीच्या वादावर अनेक कलाकारांनी प्रतिक्रिया दिली आणि आर्याला घराबाहेर काढणे योग्य असल्याचे काही चाहत्यांचे मत होते. अखेर या संपूर्ण घटनेवर ketan mangaovkar यांनी संवाद साधत खुलासा केला. केतन म्हणतात, आम्ही या शोमध्ये प्रेक्षकांना भावनिकरित्या जोडले जातो. मेकर्स म्हणून आम्हाला या गोष्टीकडे डोळ्यात तेल घालून पाहावं लागतं. आर्या आणि निक्की दोघी आमच्यासाठी समान आहेत. जेव्हा कोणीतरी बाहेर जातो तेव्हा आम्हालाही खूप त्रास होतो. हिंसा करण्याचा हा एक परिपूर्ण नियम आहे आणि आमच्या शोमध्ये कोणावरही हात उचलायचा नाही हे देखील आहे. केतन यांनी पुढे स्पष्ट केलं की बिग बॉस हा मनावर ताबा ठेवण्याचा शो आहे. समोरच्याने कितीही त्रास दिला तरी तुम्हाला तुमच्या मनावर ताबा ठेवावा लागतो. आमच्या नियमांमध्ये स्पष्टपणे आहे की हिंसक कृत्य केल्यास संबंधित व्यक्ती घराबाहेर जाऊ शकतो. या नियमांचे पालन करणे खूपच आवश्यक आहे. अधूनमधून टास्कमध्ये धक्काबुक्की होण्याच्या घटनांवर त्यांनी लक्ष दिलं आणि यावेळी व्हिडिओ बारकाईने पाहून निर्णय घेतला गेला. त्यांना असे वाटले की नियम पाळले जाणे आवश्यक आहे, कारण यामुळे शोची प्रतिष्ठा कायम राहते. केतन म्हणाले, जर एखाद्या सदस्याला असं वाटलं की त्याला या शोमध्ये येण्याची आवश्यकताच नाही तर तो निर्णय घेणं आवश्यक आहे. आम्ही या शोमध्ये मनोरंजन करतो, त्यामुळे प्रेक्षकांनी आमच्यावर विश्वास ठेवावा लागतो. तर मित्रांनो, आर्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेण्यात आलेल्या कारणांवर बिग बॉसच्या बॉसने स्पष्टता आणली आहे. तुम्हाला काय वाटतं, आर्याच्या कृत्याला योग्य शिक्षा झाली का? कृपया तर तुमचे कमेंट्स कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच काही सिनेसृष्टींच्या घडामोडींवर व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.